मित्रांनो, तुम्ही कुठल्याही परिस्थिती असू द्या, तुम्ही विद्यार्थी असू द्या, तुम्ही यंगस्टर असू द्या, कॉलेजियन असू द्या, तुम्हाला नोकरी मिळत नसू द्या किंवा तुम्ही सुशिक्षित बेकार असू द्या, तुम्ही जर प्रयत्न केले, प्रामाणिक प्रयत्न केले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये 100% यश मिळणार आहे. त्यासाठी निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा, पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहा, चांगल्या गोष्टी बघा, चांगल्या गोष्टी अनुभवा, चांगल्या लोकांचे विचार आपल्या जीवनामध्ये आत्मसात करा. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर 100% तुम्ही तुमच्या लाईफमध्ये यशस्वी होणार आहात. ज्या दिवशी तुमची सिग्नेचर ऑटोग्राफमध्ये बदलेल त्या दिवशी समजून जा की तुम्ही 100% यशस्वी झालेला आहात. हे वाक्य आहे भारताचे मिसाईल मॅन, माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं. मित्रांनो, यांचं हे सेंटेन्स आपण जर विचारात घेतलं म्हणजे यशस्वी होण्यासाठी तुम्ही प्रयत्न एवढे करा की तुम्हाला फक्त वाटायला नको की यशस्वी आपण झालेलो आहोत, तुम्ही तुमच्यापुरतंच यशस्वी आहात, तर तुम्हाला नाही तर समाजाला वाटायला पाहिजे की तुम्ही यशस्वी झालेला आहात. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी आपल्याला कितीतरी गोष्टींची आवश्यकता असते, कष्ट करावं लागतं. जे आपलं टार्गेट असतं त्या टार्गेटला आपण सक्सेस करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागतात. मित्रांनो, असे बरेच थोर विचारवंत आहेत की त्यांच्या विचारामुळे बऱ्याच लोकांनी प्रेरणा घेऊन यशस्वी झालेले आहेत. त्यांचा यशाचा मार्ग त्यांनी सुकर केलेला आहे. जीवनात यशस्वी कसं व्हावं याबद्दल त्यांचे काय विचार आहेत. मित्रांनो, आपल्याला ॲपल फोन माहीत असेल. ॲपल फोन म्हणजे जगातील नंबर 1चा फोन. त्या फोन पुढं सॅमसंग असेल, सोनी, ब्लॅकबेरी या सर्व नामांकित कंपन्या फेल झाल्या. नोकियासारखी कंपनी फेल झाली, ज्या कंपनीनं जगावर राज्य केलं, ज्या कंपनीचे मोबाईल जगामध्ये फेमस असायचे, असे नोकिया कंपनीचे मोबाईल सुद्धा या ॲपल मोबाईलनं फेल केले. आता आपण पाठीमागच पाहिलेलं असेल काही दिवसापूर्वीच की ॲपल घेण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात जी जेनजी जनरेशन आहे ती वेडी झाली होती. ह्या ॲपल फोनचे CEO Steve jobs यांचा जो प्रवास आहे अतिशय खडतर असा प्रवास आहे. या त्यांच्या जीवनाच्या प्रवासामध्ये स्टीव्ह जॉब्स हे अनेक वेळा जिंदगीमध्ये फेल झाले, त्यांच्या शालेय आयुष्यामध्ये फेल झाले, त्यांना त्यांचं शिक्षण सोडावं लागलं, त्यांना शाळेतून काढून टाकण्यात आलं. परंतु मित्रांनो, त्यांना जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी अशा काही महत्वाच्या गोष्टी त्यांच्या प्रयत्नामुळे कारणीभूत ठरल्या. असे काय असे किरण त्यांच्या जीवनामध्ये आले की त्यामुळे ते सक्सेस झाले. मित्रांनो, ते स्टॅनफोर्ड या ठिकाणी ज्यावेळेस शिक्षण घेत होते त्यावेळेस त्यांना खाण्यापिण्यासाठी अन्न पाणी नसायचं, तर ते जवळच असलेल्या हरे कृष्णा मंदिरामध्ये जाऊन त्यांची भूक भागवायचे, त्या ठिकाणाहून अन्न मिळवून ते शिक्षण घ्यायचे. त्यांचं जे जीवन होतं ते अतिशय खडतर असं जीवन होतं. त्यांच्या आईने त्यांना लहानपणी सोडून दिलेलं होतं. त्यांचा सांभाळ एका वकील परिवारानं केलेला होता. त्याच्या आईचं शिक्षण नसल्यामुळं त्या वकील परिवाराने त्यांना दत्तक घेण्यासाठी सुरुवातीला नकार दिला होता, कारण तिचं आईचं शिक्षण ग्रॅज्युएशन नव्हतं. अमेरिकेमधली जी परिस्थिती होती त्यावेळेस एखाद्या व्यक्तीला दत्तक घ्यायचं असतं, ज्यावेळेस एखाद्या मुलाला दत्तक घ्यायचं असतं, त्याच्या त्याचे जे आई वडील आहेत त्या आईवडिलांची परिस्थिती पाहिली जाते, त्यांचं शिक्षण पाहिलं जातं. तसं शिक्षण त्याच्या आईवडिलांकडे नव्हतं, त्यामुळे तिथल्या वकील परिवारानं स्टीव्ह जॉब्स यांना दत्तक घेण्यासाठी नकार दिला होता. परंतु मित्रांनो, संधी अशी असते की जीवनातील एखादा आशेचा किरण तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. तसं त्यांना त्या वकील परिवारानं दत्तक घेतलं आणि पुढे जाऊन ते त्यांचं शिक्षण पुढे जाऊन त्यांनी त्यांचं शिक्षण आहे त्या परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. त्यांना बऱ्याच वेळा उपासमारीची वेळ आली. त्यांनी हिंदू मंदिराच्या, हिंदू श्रीकृष्ण मंदिराच्या जे अन्नदान असतं ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी जाऊन बऱ्याच वेळा त्यांची भूक भागवली. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अतिशय खडतर असा प्रवास केला आणि ॲपल सारखी प्रसिद्ध अशी ॲपल कंपनी स्थापन केली, ज्या कंपनीच्या आज पूर्ण विश्वामध्ये क्रेज आहे. मित्रांनो, आपण आपलं यश गाठत असताना ते यश करण्यासाठी फक्त प्रयत्नच करणं महत्वाचं नसतं, आपला किती वेळ वाया जातोय हे बघणं सुद्धा महत्वाचं असतं. मित्रांनो, गोष्ट आहे swami vivekananda आंची. एक वेळ अशी होती की swami vivekananda एका नदीच्या कडेला थांबलेले होते. ती नदी पार करून जाण्यासाठी एका बोटीची वाट बघत होते, परंतु ती बोट काही येत नव्हती. त्यावेळेस त्या ठिकाणी एक साधू होते. त्या साधूंनी त्यांना विचारलं की आपणच swami vivekananda आहात का? तर swami vivekananda सांगितलं की मीच आहे swami vivekananda, तुम्ही का थांबलात असं त्या साधूने विचारलं. swami vivekananda सांगितलं की मला नदीच्या पलीकडच्या बाजूला जायचंय, परंतु मला जाण्यासाठीची या ठिकाणी व्यवस्था नाही. त्यावेळेस त्या साधूने सांगितलं की तुम्ही जीवनामध्ये तुम्ही एवढे एवढे मोठे व्यक्ती आहात आणि तुम्ही साधं नदी पार करू शकत नाहीत, तर मी कशा पद्धतीने नदी पार करू शकतो हे तुम्हाला दाखवून देतो. मित्रांनो, तो जो साधू होता तो पाण्यावर त्याच्या विद्येच्या जोरावर चालत गेला, पलीकडच्या किनाऱ्यावर गेला आणि पलीकडच्या किनाऱ्यावर परत चालत vivekananda जवळ आला. swami vivekananda आंना म्हणाला की बघा मी कशा पद्धतीनं ही विद्या आत्मसात केलेली आहे आणि ही विद्या आत्मसात तुम्ही ही अशा प्रकारची तुम्ही जर विद्या आत्मसात केली असती तर तुम्हीही यशस्वी झाला असता. swami vivekananda आंनी शांततेत राहून त्यांना प्रश्न विचारला, महाराज तुम्ही हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी किती कालावधी घातलेला आहे? तर त्या साधून सांगितलं, स्वामीजी मी ही विद्या प्राप्त करण्यासाठी 15 वर्ष तपश्चर्या केलेली आहे. swami vivekananda यावर काहीच न बोलता त्या साधूकडून बघून हसले. त्यावेळेस समोरून एक नाव आली, त्या नावेमध्ये swami vivekananda बसले आणि साधूंनाही घेऊन swami vivekananda त्या नावेमध्ये बसून पलीकडच्या किनाऱ्यावर गेले. पलीकडच्या किनाऱ्यावर गेल्यानंतर swami vivekananda आंनी त्यांच्या खिशातला एक रुपया काढला, म्हणजे एक नाणं काढलं आणि त्या नावाड्याच्या हातामध्ये दिलं. त्या साधूलाही खाली घेतलं आणि साधूला म्हटले की महाराज तुम्ही जी 15 वर्ष वाया घालवली आहे ही तुमची व्यर्थ गेलेली तपश्चर्या आहे. कारण एखादं ज्ञान घेण्यासाठी तुम्ही किती वेळ देता, तुमचं आयुष्य किती वाया घालवता, तुमची वेळ किती वाया घालवता हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळं कुठलंही यश मिळवण्यासाठी तुम्ही तुमचा जो वेळ आहे तो अवास्तव असा वेळ वाया घालू नका. यश मिळवण्यासाठी तुम्ही कष्ट करा, पण त्यासाठी अवास्तव असा वेळ घालू नका. त्यानंतर मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे swami vivekananda आंचीच. swami vivekananda एका ठिकाणी एका मूर्तिकाराकडे गेले होते. त्यांच्याबरोबर त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस हे सुद्धा बरोबर होते. तो मूर्तिकार त्या ठिकाणी मूर्ती तयार करत होता. त्यावेळेस रामकृष्ण परमहंसाने विचारलं, ही जी मूर्ती तयार करत होती कोणाची मूर्ती आहे? तर त्या मूर्तिकाराने सांगितलं की ही मूर्ती जी आहे ही एका राजाची आहे. आणि swami रामकृष्ण परमहंसाने त्याला विचारलं की तुझ्या पुढं कुठल्याही प्रकारचं चित्र नाही, तो राजा कसा होता हे काहीच माहीत नाही आणि तो ही मूर्ती साकारतोय. तर त्या मूर्तिकारानं स्मितहास्य केलं आणि मूर्ती तयार करण्याच्या कामाला लागला. मित्रांनो, काही क्षणातच त्यानं त्याला जी मूर्ती तयार करायची होती त्या राजाची मूर्ती तयार केली आणि swami रामकृष्ण परमहंसांना दाखवली आणि त्यांना सांगितलं की महाराज, मी ही जी मूर्ती तयार करतोय ही कुठल्या चित्रात बघून किंवा पोस्टरवर बघून तयार केलेली नाही, तर मला जी मूर्ती तयार करायची होती किंवा ज्या राजाची मूर्ती मला तयार करायची होती त्याचं चित्र माझ्या हृदयात होतं, ते चित्र माझ्या मनात होतं, ते चित्र माझ्या डोळ्यामध्ये होतं. तर मित्रांनो, आपण याच्यामधून आपल्याला एवढंच सांगायचं आहे की कुठलंही यश संपादित करत असताना आपलं जे टार्गेट आहे ते टार्गेट आपल्या पुढे निश्चित असायला पाहिजे. असं एम जर आपल्या पुढे असलं, असं लक्ष जर आपल्या पुढे असलं, निश्चितच आपण सक्सेसफुल होऊ शकतो. मित्रांनो, आपल्या chhtrapati sambhaji महाराजांबद्दल बऱ्याच गोष्टी माहीत आहेत. chhtrapati sambhaji महाराज हे आपले भारताचे प्रेरणा स्रोत आहेत. chhtrapati sambhaji महाराजांची जीवनशैली होती ती सर्वांनी आत्मसात करण्यासारखी आहे. मित्रांनो, chhtrapati sambhaji महाराजांचे 13 भाषेवर प्रभुत्व होतं. 13 भाषा ते लिहित होते, वाचत होते आणि बोलत होते. अतिशय कमी वयामध्ये chhtrapati sambhaji महाराजांना chhtrapati shivaji महाराजांबरोबर आग्र्यामध्ये नजरकैदेत ठेवलेलं होतं. मित्रांनो, त्यावेळेस sambhaji महाराज अतिशय लहान होते आणि त्या वयातही chhtrapati sambhaji महाराजांनी आपले पिता chhtrapati shivaji महाराजांबरोबर राहून त्या नजरकैदेमधील जीवन व्यतीत केलं. त्यांनी जो संघर्ष केला तो आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. मित्रांनो, chhtrapati sambhaji महाराजांनी आपल्या हिंदू धर्मासाठी जे बलिदान दिलं, जो त्याग केला, ज्या वेदना सहन केल्या, त्या जगामध्ये कुठलंही असं उदाहरण नाही की त्या वेदना, तो त्रास सहन करून त्यांनी धर्म सोडला नाही, हिंदू धर्मावर असलेलं प्रेम सोडलं नाही. तर मित्रांनो, तुमचं जे यश आहे ते यश संपादित करत असताना तुम्हाला भरपूर असा त्रास होणार आहे, तुम्हाला अनेक अडथळे येणार आहेत. या अडथळ्यावर मात करून तुम्हाला त्या यशापर्यंत जायचं आहे. आपल्या समोर फक्त आपलं एम असायला पाहिजे. ते एम गाठण्यासाठी, ते लक्ष गाठण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न करायला पाहिजे.
आपल्याला येणाऱ्या अडचणीवर मात करायला पाहिजे. मित्रांनो, अशी कितीतरी उदाहरणं आहेत, जसे की आपले भारताचे माजी राष्ट्रपती, missile man doctor APJ Abdul Kalam. मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याकडून घेण्यासारखं भरपूर असं आहे. त्यांचं जर जीवन पाहिलं तर अतिशय खडतर असं जीवन होतं. अतिशय गरीब परिस्थितीमधून त्यांनी शिक्षण घेतलं. बराच खडतर प्रवास करावा लागला. डॉक्टर APJ Abdul Kalam शिक्षणामध्येच अडीअडचणी आल्या नाहीत, तर त्यांचं जे जीवन होतं ते पूर्णतः अडीअडचणीमध्ये गेलेलं होतं. देशाची मान उंचावण्यासाठी, देशाला एक सक्षम असं राष्ट्र बनवण्यासाठी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कितीतरी त्यांच्याकडे सुखानं येणाऱ्या गोष्टी होत्या, परंतु त्या सर्व गोष्टींचा त्यांनी त्याग केला. आणि आपण मित्रांनो पाहिलं असेल की डॉक्टर APJ Abdul Kalam हे थोर शास्त्रज्ञ झाले. त्यानंतर ते भारताचे राष्ट्रपती बनले, भारताचे प्रथम नागरिक बनले. त्यांच्या जीवनामध्ये अनंत अशा अडचणी आलेल्या आहेत. त्यांना शिक्षणासाठी पैसा नव्हता, त्यांना खाण्यासाठी पैसा नव्हता, पोट भरण्यासाठी पैसा नव्हता. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये त्यांचं जीवन व्यतीत झालेलं होतं. त्यांनी त्यांचं जीवन घालवलं होतं. त्यांची विद्यार्थी दशेतील स्थिती अतिशय नाजूक होती आणि या सर्व परिस्थितीवर मात करून डॉक्टर APJ Abdul Kalam देशाचे महान शास्त्रज्ञ बनले, देशाचे राष्ट्रपती बनले. तर मित्रांनो, अशा प्रकारची प्रेरणा आपण आपले जे थोर विचारवंत आहेत, थोर नेते आहेत, थोर शास्त्रज्ञ आहेत, त्या अशा लोकांकडून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी होणं अतिशय महत्वाचं असतं. मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा यांचं जीवनही अतिशय खडतर परिस्थितीत गेलेलं होतं. बराक ओबामा यांचे आई वडील अतिशय गरीब परिस्थितीमध्ये जीवन जगत होते. बराक ओबामा ज्यावेळेस 4 वर्षाचे होते त्यावेळेस ते त्यांच्या आईवडिलांपासून सेपरेट झाले. त्यांचं जीवन त्यांनी अतिशय हलाखीमध्ये घालवलं. त्यानंतर ते वकील बनले. वकील बनून त्यांनी त्यांचं जे जीवन आहे ते लोकांच्या कल्याणासाठी घालवलं आणि शेळ्या मेंढ्या पाळणाराचा मुलगा नंतर अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रांचा राष्ट्रपती झाला. मित्रांनो, यामधून एकच आपल्याला प्रेरणा मिळते, ती म्हणजे हार मानी नहीं तो कोशिश बेकार नहीं होती, कोशिश करने वाले की हार नहीं होती. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही परिस्थिती असू द्या, तुम्ही विद्यार्थी असू द्या, तुम्ही यंगस्टर असू द्या, कॉलेजियन असू द्या, तुम्हाला नोकरी मिळत नसू द्या, तुम्ही सुशिक्षित बेकार असू द्या, तुम्ही जर प्रयत्न केले, प्रामाणिक प्रयत्न केले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये 100% यश मिळणार आहे. त्यासाठी निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा, पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहा, चांगल्या गोष्टी बघा, चांगल्या गोष्टी अनुभवा, चांगल्या लोकांचे विचार आपल्या जीवनामध्ये आत्मसात करा. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर 100% तुम्ही तुमच्या लाईफमध्ये यशस्वी होणार आहात. धन्यवाद.